क्रिएटर इकॉनॉमीच्या अंतर्गत राजीव मुळ्ये, ज्येष्ठ पत्रकार, लेखक, नाट्यदिग्दर्शक यांचा हा सविस्तर वृत्तांत. भारतामध्ये इंटरनेटच्या सुलभ आणि स्वस्त उपलब्धतेमुळे सोशल मीडियावर कंटेंट क्रिएटर्सची संख्या ही झपाट्याने वाढत आहे. आज सोशल मीडिया केवळ संवादाचे साधन राहिलेले नसून तो एक नव्या आणि वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्थेचे स्वरूप घेत आहे. सर्व स्तरांवरील कंटेंट निर्माते आणि विविध कौशल्य असलेले लोक विपणन आणि जाहिरातींच्या क्षेत्रामध्ये क्रांती घडवत आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने क्रिएटर इकॉनॉमीच्या विकासासाठी 1 अब्ज डॉलर्सचा निधी हा जाहीर केला आहे. हा निधी सार्वजनिक खाजगी भागीदारी तत्वावर उभारला जाणार आहे. सोशल मीडिया क्रिएटर्स केवळ मनोरंजनापुरते मर्यादित राहिलेले नाही, तर ते आजच्या डिजिटल युगातील प्रभावी मार्केटिंग स्ट्रॅटजीचा भाग बनले आहेत. ब्रँड्स त्यांच्या उत्पादनांची जाहिरात करण्यासाठी क्रिएटर्सवर मोठ्या प्रमाणामध्ये अवलंबून आहेत. हिंदी चित्रपटसृष्टीने जसा भारताच्या सॉफ्ट पॉवरचा विकास केला, त्याप्रमाणे कंटेंट क्रिएटर्स भारताची संस्कृती आणि पारंपरिक ज्ञान जागतिक स्तरावर पोहोचवू शकतात. माहिती तंत्रज्ञानाचा आणि खास करून सोशल मीडियाचा प्रसार हा वेगाने होऊ लागल्यानंतर सबंध जगभरामध्ये एक अभूतपूर्व क्रांती घडून आलेली असून तिचा प्रवास अद्यापही सुरू आहे. ही क्रांती विशिष्टांगी नसून बहुआयामी आहे. जीवनाच्या सर्व अंगांना स्पर्श करणारी आहे. म्हणजे असं की आज सामान्य गृहिणी रोजचा मेनू काय असावा याबाबत युट्यूब, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक यांचा आधार घेताना दिसत आहे. तर योगा, ज्ञानधारणा, आध्यात्मिकता, मंत्रजप इथपासून शेअर बाजार, AI, वित्तीय व्यवस्थापन यांबाबतचे मौलिक ज्ञानही सोशल मीडियावरून उपलब्ध झालं आहे. यातील गुणात्मकतेबाबत अनेकदा नकारात्मकतेही बोललं जात असलं तरी सगळेच हे टाकाऊ आहे अशी स्थिती निश्चितच नाहीये. कोट्यावधी लोकांना या माध्यमामध्ये खिळवून ठेवण्यामध्ये कंटेंट क्रिएटर नावाच्या घटकाची सर्वात मोठी भूमिका आहे. कंटेंट क्रिएटर हा असा कोणीही व्यक्ती असतो जो ऑनलाईन माध्यमांवर विशिष्ट प्रेक्षकांसाठी प्रभावी कंटेंट तयार करतो. सध्या कंटेंट मॉनिटायझेशन नव्या संधीमुळे अनेक लोक पूर्ण वेळ किंवा अर्धवेळ कंटेंट क्रिएटर म्हणून आपला उदरनिर्वाह करू लागले आहेत. ते त्यांच्या समुदायावर प्रभाव टाकण्याची क्षमता ठेवतात आणि मूळ कंटेंटच्या माध्यमातून लोकांना एखादी गोष्ट खरेदी करायला, वापरायला किंवा अधिक जाणून घ्यायला प्रवृत्त करतात. ब्रँड आणि कंटेंट क्रिएटर यांच्यातील थेट नातेसंबंध प्रेक्षकांना विश्वास निर्माण करतो. एखाद्या कंटेंट क्रिएटरने आपल्या आवडत्या उत्पादनाच्या सहज नैसर्गिक वापर करत एक पोस्ट तयार करणं हे पुरेसं ठरतं, कारण प्रेक्षक त्या क्रिएटरच्या शिफारसीवर विश्वास ठेवतात आणि त्या उत्पादनाच्या खरेदीसाठी पुढे सरसावतात. सामान्यतः कंटेंट क्रिएटरसाठी फॉलोअर्सची संख्या आणि त्यांच्या पोस्टवरील सहभाग म्हणजेच एंगेजमेंट हा महत्त्वाचा निकष असतो. बहुतांश प्रभावशाली कंटेंट क्रिएटर्सचे मुख्य सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर किमान 1000 फॉलोअर्स असतात. तसेच ज्या ब्लॉगर्सच्या वेबसाईट्सना दर महिना हजारो वाचक भेट देतात त्यांचाही कंटेंट हा क्रिएटर म्हणून गणले जातं. हे ब्लॉगर्स त्यांच्या सोशल मीडिया चॅनल्सचा वापर स्वतःच्या ब्लॉगच्या प्रचारासाठी आणि वाचकांशी जोडले जाण्यासाठी करतात. इकॉनॉमिक टाइम्सच्या अहवालानुसार भारतामध्ये 2023 मध्ये सुमारे 9.3 लाखांहून अधिक कंटेंट क्रिएटर्स कार्यरत होते. यामध्ये 10,000 पेक्षा कमी फॉलोअर्स असलेले नॅनो इन्फ्लुएन्सर सुमारे 20 लाख आहेत, तर 10,000 ते 50,000 फॉलोअर्स असलेले 50,000हून अधिक मायक्रो इन्फ्लुएन्सर आहेत. प्रतिभावंतांची, प्रज्ञावंतांची, सर्जनशीलांची, अफाट बुद्धिमत्ता आणि कल्पनाशक्ती असणाऱ्यांची खाण असणाऱ्या भारतामध्ये इंटरनेटच्या सुलभ आणि स्वस्त उपलब्धतेमुळे कंटेंट क्रिएटर्सची संख्या ही झपाट्याने वाढत आहे. लाखो तरुण युट्यूबसह विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपली कलात्मकता दाखवत आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने क्रिएटर्स इकॉनॉमीच्या विकासासाठी 1 अब्ज डॉलर्सचा निधी जाहीर केला आहे. नुकतेच केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी World Audio Visuals and Entertainment Summit अर्थातच वेवज 2025 दरम्यान या संदर्भात घोषणा केली. ही निधी सार्वजनिक खाजगी भागीदारी तत्वावर उभारली जाणार असून त्याचे तपशील लवकरच जाहीर केले जातील. सरकारने मुंबईच्या फिल्म सिटी गोरेगाव येथे Indian Institute of Creative Technology स्थापनेसाठी 391 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. IITच्या धर्तीवर ही संस्था क्रिएटिव्ह आणि डिजिटल तंत्रज्ञान क्षेत्रातील कौशल्य वृद्धीला चालना देणार आहे. यामुळे भारतातील युवा निर्मात्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जागतिक स्तरावर पोहोचवण्याची संधी मिळेल. 1 ते 4 मे 2025 दरम्यान मुंबईतील वेवज 2027 समिट आयोजित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाद्वारे डिजिटल कंटेंट निर्मात्यांना वित्तपुरवठा, कौशल्य विकास आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठ अशी संधी मिळवण्यासाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला जाणार आहे. या समिटमध्ये 100हून अधिक देशातील प्रसारमाध्यम, तंत्रज्ञान आणि मनोरंजन उद्योगातील तज्ज्ञ सहभागी होणार आहेत. विशेष म्हणजे या समिट अंतर्गत घेण्यात येणाऱ्या क्रिएटर चॅलेंज प्रोग्राम यामध्ये 25 लाखांहून अधिक लोकांनी सहभाग घेतला असून त्यातील 80,000 स्पर्धकांनी आपला कंटेंट सादर केला आहे. यामधून 1000 सर्वोत्तम क्रिएटर्स हे निवडले जातील आणि त्यांना प्रोत्साहन दिले जाईल. सोशल मीडिया क्रिएटर्स केवळ मनोरंजनापुरतं मर्यादित राहिलेलं नाही, तर त्या आजूबाजूच्या डिजिटल युगातील प्रभावी मार्केटिंग स्ट्रॅटजीचा भाग बनला आहे. देश विदेशातील ब्रँड्स त्यांच्या उत्पादनांची जाहिरात करण्यासाठी क्रिएटर्सवर मोठ्या प्रमाणामध्ये अवलंबून आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही क्रिएटर इकॉनॉमीला $5 ट्रिलियन अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करण्यासाठी नवचैतन्य मिळवून देणारी शक्ती म्हणून संबोधलं आहे. त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीचे जसा भारताच्या सॉफ्ट पॉवरचा विकास केला आहे, त्याप्रमाणे कंटेंट क्रिएटर्स भारताची संस्कृती आणि पारंपरिक ज्ञान जागतिक स्तरावर पोहोचवू शकतात असं मत व्यक्त केलं आहे. एका अहवालानुसार भारतातील इन्फ्लुएन्सर इकॉनॉमी झपाट्याने वाढत असून 2024 पर्यंत 40 लाखांहून अधिक इन्फ्लुएन्सर उदयास आले आहेत. गेमिंग, ट्रॅव्हल्स, फॅशन, टेक तसेच फूड आणि फायनान्स यांसारख्या क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणावर कंटेंट तयार केला जात आहे. येणाऱ्या काळामध्ये फॅशन, कला, गेमिंग ही प्रमुख प्रभावशाली क्षेत्रे राहतील अशी शक्यता आहे. सध्या भारतातील 12% कंटेंट क्रिएटर्स दरमहा 1 ते 10 लाख रुपये कमवत आहेत. अंदाजे 47% ब्रँड्स नॅनो आणि मायक्रो इन्फ्लुएन्सरला पसंती देत आहेत, कारण ते तुलनेने कमी खर्चामध्ये जास्त प्रभावी ठरत आहेत. दुसरीकडे मोठे ब्रँड्स मोठ्या मेगा इन्फ्लुएन्सर सोबत काम करतात, तर नवीन ब्रँड्स मायक्रो आणि नॅनो इन्फ्लुएन्सरच्या मदतीने आपली ओळख निर्माण करत आहेत. सरकारने वेवेज 2025 समिटच्या अनुषंगाने वेवेज बाजार हा जागतिक ई मार्केटिंग प्लेक्स हा सुरू केला आहे. यामध्ये भारतातील क्रिएटर्सला आंतरराष्ट्रीय संधी मिळवण्यासाठी स्वतंत्र प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला जाईल. त्यामुळे निर्माता, खरेदीदार आणि ब्रँड्स हे एकत्र येऊन सहकार्य करू शकतील. विशेषतः चित्रपट, संगीत, गेमिंग, ॲनिमेशन आणि इतर डिजिटल कंटेंट निर्मिती करणाऱ्यांचा हा मोठा फायदा होईल. आजच्या घडीला डिजिटल कंटेंट निर्मिती हा केवळ छंद राहिलेला नाही, तर त्यामधून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होत आहे. फॅशन असेल, ट्रॅव्हल, फिटनेस, फूड आणि फायनान्स यांसारख्या क्षेत्रांमध्ये प्रभावी कंटेंटमुळे व्यवसाय संधी निर्माण होत आहेत. सोशल मीडिया कॉमर्सची व्याप्ती आज आपल्या कल्पनेपेक्षाही मोठी आहे. अवघ्या एका दशकात कंटेंट क्रिएटर्स आणि इन्फ्लुएन्सर मार्केटिंगसाठी महत्वाची असलेले इंस्टाग्राम प्लॅटफॉर्म जवळपास 4 कोटी वापरकर्त्यांपर्यंत पोहोचला आहे. त्यामध्ये प्रत्येकाकडे किमान 1000 सक्रिय फॉलोअर्स आहेत. यावरून या व्याप्तीचा अंदाज येतो. क्रिएटर्स इकॉनॉमी भारताच्या जीडीपी मध्ये अंदाजे 2.5% योगदान देतं आणि सुमारे 8% लोकांना रोजगार देतं. भारतामध्ये 12% कंटेंट क्रिएटर्स कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून आपली कार्यक्षमता वाढवत आहेत, ज्यामुळे त्यांच्या उत्पादन क्षमतेमध्ये दुपटीने वाढ झाली आहे. सोशल मीडिया, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि नवीन तंत्रज्ञानाच्या मदतीने हे क्षेत्र भविष्यामध्ये आणखीनच विकसित होणार आहे. त्यामुळे डिजिटल कंटेंट क्रिएटरसाठी नवनवीन संधी उपलब्ध होत आहेत. परिणामी भारताची क्रिएटर इकॉनॉमी आता जागतिक स्तरावर एक प्रमुख आर्थिक क्षेत्र म्हणून उदयास येत आहे. सरकारच्या मदतीने आणि सोशल मीडियावरील वाढत्या लोकप्रियतेमुळे येत्या काळामध्ये क्रिएटर इकॉनॉमी हा आर्थिक विकासाचा एक मजबूत आधारस्तंभ ठरणार आहे.